नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आजचा दिवस आहे तिसरा आणि रंग आहे निळा. तर आजचा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा धमाल आहे या व्लॉगमध्ये. तर पूर्ण बघितल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब नसेल केला तर केल्याशिवाय पण जाऊ नका आणि लाईक कमेंट नक्कीच करा. चला आता भेटूया पुढे. So guys, we are back. आई काय तोंड त्या अवतार बघ काढते व्लॉग. असं आहे असं. सकाळचे वाजले 6:30 आणि आता थोड्याच वेळात आहे आरती. आणि माझा बहीण भाऊ आज पण नेहमीप्रमाणे झोपलेला आहे. तोंड दाखव. फक्त पहिल्या दिवशीच मी उठीन मी उठीन केला, नंतरपासून झोपा. 5 वाजता पहिल्या दिवशी उठलेला आणि आता लगातार 2 दिवस तो झोपतोय, आरतीला नाहीये. सो आजचा रंग आहे निळा, दिवस आहे तिसरा. चला आता भेटूया आरतीमध्ये.
एकविराईचा उदो उदो, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी तुळशी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सो गाईज, आता जस्ट आमची आरती झाली आहे आणि आज पण कॉलेज कंटाळा नाही, झोप मग, चला, झोप. डब्याला काय बनवलं नाही. आता आई मला पैसे देणार आहे.
कानपटातच दोन देणार.
ओ ताई, छास कधी
मग डब्याला काय?
काय मी पिते रोज.
पितेस?
काय माहिती.
जा पाठीमागे बघ.
सो आता भेटूया थोड्याच वेळात परत.
आम्ही बसू का?
गाईज, आता चाललो आम्ही कॉलेजला. 7 वाजले. आता आम्ही येणार 12:30ला, तेव्हा झोपणार नाही, झोपणार. तर आपण तेव्हाच आपला व्लॉग आता कंटिन्यू करूया. Bye. Guys, we are back from college आणि आल्या आल्या आम्हाला भेटली पेरी दीदी, जी आलेली आहे या कार्ट्यांना घेऊन, या कार्ट्यांना घेऊन आले.
बघायचं आहे तुला. जाऊन बघ.
छोडो छोडो छोडो, एक कप चाय. ही दोन कार्टी, यो छोटा कार्टा, यो मोठा कार्टा. यो ही आत्याची पोर कार्टे, आत्याची पोर छोटी कार्टी.
उपेरीची दोन कार्टी. चल बैला. या तीन कार्ट्यांच्या मारामाऱ्या चालल्या तिथं.
तू नको, तू सोड बाजू.
मारामाऱ्या चालू आहेत, मारामाऱ्या.
बेड.
आता याच्या सोबत.
वडणी घेतली माझी तर.
तिघांच्या मारामाऱ्या चालू झाल्या. मारा कुदू एकामेकांना.
अनुष्कानी मस्त नाही.
बुवा आया भूमिकाला करण पण आला.
गेला.
गपरे.
म्हणलं आज जर ना तर समोर आणि मग मी आहे बरं.
या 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 या. आले आले, यांची रम्मी चालू झाली.
आज बघल माझी मारल मला ठेव बंद कर.
असंच पाहिजे. काकी, तुमचा पोरगा बघा रम्मी खेळतोय. पत्ते कुटायला बसल्या आल्या आल्या.
ब्लॉक चालू आहे.
ते कट्टर जुगारी वरती बघून पत्ते पिसतोय.
का आता सर?
मी घालते बघून कापेन. सगळेच बघता.
ए बाबा, ए,
वरती बघून, वरती बघून,
तुम्ही पानं रे.
वरती बघून पिसतास ना. दादा उठलाय, आता आम्ही बसलोय.
किती किती झाली पानं?
अजून वरती बघून पीस.
चार, चार.
नाही नाही, अजून वरती बघून पीस.
माझं पत्ते कुठं?
यो ते एक वेगळेच नशेत आहेत, याला याचे पत्तेच नाही भेटत.
भैया शेठ गायकवाड बोलते.
काय जरा माणूस असेल.
काय काय?
खरंच 300 रुपये हारलास. ए,
अय, माझे तर 500 रुपये उधार आहेत.
हा, हा, जा तू, जा तू, जा. कुठची चावी? हा, ती चावी नाही.
कबुतरांच्या इथे ठेवा.
शोध जरा, शोध.
काय टाकलास? नवा.
नवा.
हा, चालेल, ठेव.
आला आला आला.
हा.
गाईज, मंडळी चालली आता. अय, रात्री या हो. तुझ्यासाठी संध्याकाळी, यांच्यासाठी रात्री या.
येशील काय रात्री?
गाईज, प्रथमेश, सिद्धू, ए तोंडवर कर रे, दाखवू दे. मोहित आणि मल्हार आले. ते काय त्याचा बर्थडे आहे काय रे? केक भरवतोय.
टाक, इकडे टाक, मला टाक, मला टाक.
काय माणसं इथे.
ए, इथे.
बोल.
आपल्या जेसीबी ला सांग जरा. मनोहर पाटील, ऑडी कुठे आहे आपली?
ते बघ, इथं लावले बाहेर, ते इथं आहे ना व्हाईट कलरची.
लॅम्बोर्गिनी नाही आणली हो?
अरे सॉरी, की विसरलो, की की
रस्ता कसा तुटला?
आई ग शी रे.
अरे ती दुसरी आहे ना तिथं सर्व्हिसिंग वाली आजच.
वॉशिंग सेंटर मध्ये टाक.
काय माणूस, आजच द्यायची होती.
आज घेऊन येणार होते इथं.
जाऊ दे, सॅटर्डेला घेऊन ये.
फार्म हाऊस पाहिजे फोन आला पाहिजे.
आठवणीची आहे ना?
हे नंबर बघ.
हॅलो,
बंद कर, बंद कर.
हा काका, आम्हाला फार्म हाऊस पाहिजे होता
विकत पाहिजे होता, विकत.
पुढच्या महिन्यात.
19, 20, 21, 18, 18, 19.
हा भेटेल का? 18, 19. हा भेटेल का? 2 दिवस पाहिजे होता.
18, 19, 20.
आम्ही 10 जण आहे.
आईच्या मैत्रिणी आल्या. कुपरी बेकार झाला, बसला.
नाही, दुकानात आहे.
चला, डाव बसला रम्मीचा.
बाबू इथे.
तीन पत्ते ही एकटाच रमी घेते.
हे रम्मी कोण खेळते तुमच्या इथं? इशिका.
तुमच्या इथे रमेश खेळतात काय?
मार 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 आई मार मार.
नाही, तीन पत्ता रम्मी. आईच्या गावात.
ए ए, चल चल, माझा पत्ता टाक, जोड होती मला माहिती आहे. टाक टाक.
काला निघला.
काढ काढ, अजून काढ. एक कशी मोठा असेल तर उचला चला.
दोघं दोन तिरे आहेत. झोपा.
इथे 500 तसंच.
बघ किती आहे.
पंजा आला.
हे बघ, बाहुबली साम्राज्य. बोल आता मस्ती.
ए, काय आला?
ए, माझे पत्ते काय घेवायला लागलास तू?
अरे बाबू थांब.
हे ही बघ, ही बघ, अंगावर चढायला लागले.
परत पंजावर आला. झोप जा, मधला पत्ता खोटा.
बदल बदल पत्ते बदल.
ए इथे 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 ए इथे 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 इशिका इथे.
तू एकाच आईच आहे. बदला बदला मग पत्ते बदला.
अरे राम ना तुझ्या.
काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी कलर
ए,
हे मला ते कलर आहे.
काढा. 500 500.
हो एक बोल एक. इसे टांगायचं आहे.
ई पडेल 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 पडेल. ई आला बघ.
चाललो चाललो
अरे ब्लॉग नाही काढला.
चाललो.
ये गप केकाट्या.
अरे पण ते वेपर नाही खाल्ला, थंडा पण नाही पिला.
अहो थंडा वेफर आपला लाडू बिडू सगळा खाल्लाय.
तसाच चालला, यश नव्हता म्हणून.
सगळा खाल्ला मग
चला
संध्याकाळी
जेवून जा.
ते सगळे मित्र आले.
संध्याकाळी येतो.
मित्र चाललेत.
यांना हलत कुंकू देस.
चला इकडनं आपल्याला बाईक बनवते.
यो गेले पळाले.
अरे हलत कुंकू घ्या,
अरे घ्या, पैसे पण भेटतील.
तुम्ही द्यायचे.
आईच्या गावात.
Yes, bye bye.
Bye bye.
मला आवाज नाही दिला.
काय असला का यांना फोन करायचा, हे उरणलाच असतात.
नको नको नको.
कोण? आम्ही जरा बिझी असतो आजकाल.
तुम्ही हाय काय?
Bye bye bye.
Bye bye
Tata.
नाही नाही तर काय झाला तर मल्हारला फोन करायचा.
bye bye.
हा, बिंदास.
करायचा तुला पण ना.
गाईज, आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे, तर आता आपण डायरेक्ट आरतीतच भेटूया.
आतमध्ये.
गाईज, जेव्हा आईला समजते आम्ही खोटं बोलून गेलेलो फालुदा पियाला, म्हणजेच कालच्या व्लॉगमध्ये, तेव्हा आई दाखवते त्यांना.
आई आई.
एक प्रश्न आहे, तुम्ही अख्खा ब्लॉग का बघितला?
गाईज, आम्हाला आधी वाटलं आई पूर्ण ब्लॉग नाही बघणार,
रुपये दिला म्हणलं इकडं बघ.
पण हिने पूर्ण ब्लॉग. गाईज, आम्हाला आधी वाटलं की आई पूर्ण ब्लॉग नाही बघणार, म्हणून मी त्याच्यात टाकला की आम्ही गेलेलो फालुदा खायला, पण हिने पूर्ण ब्लॉग बघितला.
मी करते स्वप्नीला. स्वप्नीच्या जिपेला असतील ना त्यात पैसे.
सो गाईज, आता आम्ही चाललो जेवायला.
कोणला कोणला फॉलो करतोस? ही बघ.
आणि बाहेर दादाचा बँड चालू आहे.
अरे जेवण कर.
गाईज, जेवण बिवण सर्व झालं. Now it's time for garba.
कोई मैं की हम हो गए परदेसी, परदेसी हम हो गए परदेसी.
ओय, फुलं बदलायला पाहिजे होती तिकडची पण.
तड़प तड़प के कह रहा है आ भी जा, तू हमसे आंख ना चुरा, तुम्हें कसम है आ भी जा.
कुठून येतो जा.
गाईस, आम्ही आता गरबा खेळून परत खालती चाललोय, कारण की खालती आज गेम्स आहेत. आज पुरुषांचे आहेत, तर तुम्हाला तिथे बघायलाच भेटेल की कोणत्या प्रकारचे गेम आहेत. सो आज फक्त देवणी काकी, मी आणि छोटी देवणी चाललोय, बाकी सर्व घरीच आहेत.
ते नंतर येणार आहे.
येणार आहे, नंतर येणार आहे. बघू किती वाजेपर्यंत येतात, नाहीतर बघते तर आम्ही पोचलोय तरी ती लोक अजून आलेत नाही. सो आता आपण डायरेक्ट भेटूया खालती गेम्सचे. काहीच आम्ही आलेलो आहे, खालती पोहोचलो आहे, पण अजून काय पब्लिक दिसत नाही आहे. आमचा फेरा फुकट गेलाय असं मला वाटतोय. काकी, तुम्ही काय म्हणता?
जवळून काढायचं जरा, दिसू दे जरा गॅटमध्ये त्यांचा.
ला गॅटमॅट अजून काय नाही तयारी झाली. फेरा फुकट नाही गेला पाहिजे. किंवा काय रुद्र इथं उभा आहे राजवीर सोबत. तो फक्त त्या दोघांनाच घेऊन गेला. बरे.
फुग्याला हात लागला ना पाहिजे, हात पाणी ठेवायचे.
गाईज, या प्रकारे इथे गेम चालू झालेले आहेत.
तोंडाने फुगा फोडायचा, हात फुगा लावला तर.
आज पुरुषांचे होते, पण आज परत छोट्या पोरांचेच घेत आहेत.
एक, दोन, तीन.
पूर्व धाव, पूर्व धाव लवकर.
फुगा फोडायला हात पाठी पाहिजे, फुगा फोडायला हात पाठी पाहिजे.
पूर्व धाव, पूर्व धाव.
अरे,
तो पहिला, ओके, पहिला, दुसरा, तिसरा.
आता पोरींची झाली, आता पोरांची बारी.
सव्वा नक्की.
आता शंकू गर्ल झाले, आता बॉईज.
आणि हात पाठी, जर हात सुटला तर बक्षीस देणार नाही. एक, दोन, तीन. हात पाठी पाहिजे, हात पाठी पाहिजे, हात पाठी पाहिजे. ओके ओके, एक, दोन, तीन. ओके, तुम्ही या साईडला लावा.
ही हारून आली आहे. अच्छा, तिसरा आला का? कॉंग्रॅच्युलेशन.
आता तुमच्या हात पाठी, हात पाठी, हात पाठी, हात पाठी पाहिजे, हात पाठी, हात लावा, हात पाठी लावा, हात पाठी लावा, हात पाठी.
फायनलचा सेकंड राऊंड, यामधून पण दोन निघतील आणि नंतर मग लास्ट अँड फायनल होईल.
हात पाठी, हात.
त्यांचा फायनल राऊंड आहे, तर त्यामधून समजा पहिला, दुसरा, तिसरा कोण येते.
ऐका, त्या लाईनीमध्ये एक, दोन, अडीच, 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 अडीच. एक, दोन, तीन. हात पाठी, हात पाठी, हात पाठी, हात पाठी, हात पाठी. ओके, एक, दोन, तीन. नाव बोलू रात्र. फुगा लास्ट पर्यंत उडला पाहिजे, फुगा लास्ट पर्यंत उडला पाहिजे, फुगा लास्ट पर्यंत उडला पाहिजे. विशाल दिला दे विशाल.
New game unlock.
झुंबर. बाहेर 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 चला.
11वी ते 15वी पोरांचे खेळ चालू होणार आहेत.
केला जातं काय केलं ते सांगा. गेम मात्र पुढचं खेळ
सगळ्यात पहिला विघ्नेश.
11वी ते 15वी 5 जण उभे राहा.
ग्रुप डिस्कशन चालू आहे खेळण्याच्या आधीच. विघ्नेशच्या तोंडात सुई आहे.
एक, दोन, तीन. हात पाठी, हात पाठी पाहिजे, हात पाठी पाहिजे. टप्पाला विघ्नेश, हात पाठी, हात पाठी. ठीक, ओके ओके. तीन नंबर, तीन नंबर. ए, तुझा फोडल्याशिवाय जायचं नाही, तुझा फोडल्याशिवाय जायचं नाही. कंपल्सरी सर्वांनी फुगे फोडायचे आहेत. तुझा फुटल्याशिवाय जायचं नाही. तुझा फोडलं. एक, दोन, तीन. हात पाठी, हात पाठी, हात पाठी पाहिजे, हात पाठी पाहिजे, हात पाठी, हात पाठी.
सेमी फायनल राऊंड चालू आहे.
हात पाठी, हात पाठी, हात पाठी पाहिजे, हात पाठी, हात पाठी, हात पाठी.
विघ्नेश चिडका.
दोन.
पायावर एक ठेवलेला बॉल.
हात पाठी, हात पाठी.
पाहिजे सर्वांचे. शाबास शाबास. एक दोन ओके. लहान पोरं फुगा फुटत आहे. दोन. आता
विघ्नेश आता चिडू नको, सारलास तर.
ठीक. हात पाटील, हात पाटील, हात पाटील पाहिजे. शाबास शाबास. पहिला पहिला
आता दुसरा गेम रशिकेत चालू होणार आहे.
जोडा
11वी ते 15वी.
नाही, तुमची कमन जोडी आहे. आम्ही तुम्हाला डिसाईड करू. तुम्ही या जल आणि ओके. हा तुम्ही दोघं या. तू
काय चालू झालंय? तू जिंकणार आहेस. गेमचं नाव काय? मगाशी कार्पेटवर होता, आता डायरेक्ट लादीवर.
ए सर्व उठा तरी बाजूला. ए लाल पाणी बाजूला. ए बाजू.
घबरे.
दोन. थांब थांब थांब. कोण भाऊ होतो बाजी मारतो हे आपल्याला बघायला भेटणार आहे. 1 2 3.
ताईस तुम्ही आता गेम्स बघितलेच असतील, किती फनी फनी होते, किती मज्जा आली.
पण तिसरा.
सो आता आम्ही म्हणजे सर्व पूर्ण गेम नाही बघितलेत, अर्धेच बघितले आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता बघू तिथे पत्ते खेळतायत.
घरी पण पाहुणे मंडळी आहेत का?
हां, घरी पण पाहुणे मंडळी आली आहेत म्हणून चाललोय घरी. तर आता बघूया तिथे पत्ते खेळतायत का गरबा खेळतायत का ढंगा टका ढंगा टका डोका उठवतायत. अरे मगाशी दुपारी झोपलेलो, दादाच्या मुले मी दोन रूममध्ये इथून तिथून इथून तिथून नाचत होतो, शेवटाला मला त्याने उठवलीच. सो चला आता भेटूया डायरेक्ट घरी. ओ my God, यांचा डाव बसलेला आहे. आम्ही तुमची वाट बघत होतो खालती, तुम्ही काय आलातच नाही म्हणून मग आम्हीच आलो वरती.
पोरांचे होते. रात्रीच्या जागरणासाठी कशिश कडून आलेली आहेत ice cream family pack. So आता तिखट करूया आणि घेऊन जाऊ. आता पत्ते खेळायची सुरुवात. चला, आता आमचा डाव बसलेला आहे या प्रकारे. काही सर्वजण गेली, आता 3 वाजायला आलेत. हे यो झोपला. सो आता आपला ब्लॉग पण इथेच एंड होत आहे. सो भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.